ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री gurucharitra या ग्रंथातील अध्याय 18चा सविस्तर अर्थ ऐकणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचे सविस्तर अर्थासहित व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच इतर विविध ग्रंथाचे अध्यायासहित पारायणासहित अध्यायाचे सविस्तर व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी नक्कीच पाहून घ्या. gurucharitra, भक्तिविजय अशा ग्रंथाचे तसेच दत्तविजय अशा ग्रंथाचे पारायण तसेच मराठी अर्थसहित व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी नक्की पहा. या अध्यायात श्री गुरूंच्या कृपेची महिमा, श्रद्धा भक्तीचे फल आणि गुरुभक्ताच्या जीवनातील संकटाचे निवारण याचे सुंदर वर्णन या अध्यायात केलेले आहे, तरी शेवटपर्यंत नक्की ऐका. गुरुचरणी श्रद्धेचे महत्त्व. जो भक्त पूर्णपणे श्रद्धेने व निष्ठेने गुरुचरणी शरण जातो, गुरूंवर विश्वास ठेवतो, गुरूंवर श्रद्धा ठेवतो, त्याच्या जीवनातील दारिद्र्य, दुःख, रोग, मानसिक क्लेश हे सर्व गुरुकृपेने दूर होतात. त्याला अडचणीत, दुःखाला सामोरे जाण्यासाठी धैर्य प्राप्त होते, मनातील भीती कमी होते. गुरु हे केवळ देहधारी नसून ते परब्रह्माचे साक्षात स्वरूप आहेत, असा दृढ भाव येथे अधोरेखित केला आहे. पुढे पाहूयात अहंकाराचा त्याग आणि शरणागती. या अध्यायात सांगितलं आहे की जोपर्यंत माणसाच्या मनात मी, माझे, माझेच बरोबर हा अहंकार आहे, जोपर्यंत माणसाच्या मनात अहंकार आहे, स्वार्थीपणा आहे, तोपर्यंत गुरुकृपा पूर्णपणे प्राप्त होत नाही. त्यामुळे अहंकार न बाळगता, स्वार्थीपणा न बाळगता निस्वार्थपणे कर्म करा, निस्वार्थपणे सेवा करा, भक्ती करा. नम्रता, लीनता आणि शरणागती हेच गुरुभक्तीचे खरे लक्षण आहे. पुढे पाहूयात गुरुसेवेचे अदृश्य फल. गुरुसेवेचे फळ हे अदृश्य रूपात आपल्याला नक्की मिळते. गुरु कधीही आपल्याला फळ न देता राहत नाहीत, नक्कीच आपल्या पाठीशी असतात. काही वेळा भक्ताला वाटते, मी इतकी सेवा केली तरी काहीच मिळत नाही. पण या अध्यायात स्पष्ट सांगितलं आहे की गुरुसेवेचे फळ त्वरित दिसेलच असे नाही, पण योग्य वेळी, योग्य त्यावेळी ते अवश्य आणि अपेक्षेपेक्षा अधिक मिळते. कारण गुरु कधीच आपल्या भक्ताला एकटे सोडत नाहीत. ते नक्की अडीअडचणीच्या वेळी भक्ताला भेटण्यासाठी, मदतीसाठी धावून येतात, ते अदृश्य रूपात योग्य त्यावेळी. गुरुकृपा ही वेळेच्या पलीकडे कार्य करणारी शक्ती आहे. पुढे पाहूयात संकटात गुरुचरणी स्मरण. भक्त जेव्हा मोठ्या संकटात सापडतो, मोठ्या अडचणीत मोठे दुःख येते, तेव्हा त्याला मार्ग दिसेनासा होतो. भक्ताचे मन खचते, भक्त नाराज होतो, दुःखित होतो. तेव्हा गुरुनामस्मरण आणि gurucharitra वाचन हेच त्याचे रक्षण करते. या अध्यायातून हा संदेश मिळतो की गुरु दूर नसतात, भक्ताच्या हाकेस ते क्षणात धावून येतात. कारण जेव्हा दुःख येतं, जेव्हा अडचणी येते, त्यावेळी गुरूंवरील श्रद्धा भक्ती कमी न करता गुरूंवर श्रद्धा ठेवावी. गुरूंवरचा विश्वास कमी होऊ देऊ नये, कारण योग्य वेळी गुरु नक्कीच आपल्या मदतीला धावून येतात आणि त्या संकटातूनच आपल्याला धैर्य प्राप्त होते आणि आपले मनोबल चांगले होते. पुढे पाहूया अध्याय वाचनाची फलश्रुती. या अध्याय वाचल्याने काय फळ मिळते ते. अध्यायाच्या शेवटी असे सांगितले आहे की जो भक्त श्रद्धेने अध्याय 18चे वाचन श्रवण करतो, गुरुवाक्यावर विश्वास ठेवतो, गुरूंवर श्रद्धा ठेवतो, त्याच्या मनातील भय नष्ट होते, मनातील भीती नष्ट होते, त्याच्या जीवनात स्थैर्य येते, सद्बुद्धी प्राप्त होते आणि गुरुकृपा अखंड लाभते. अध्याय 18 मधील मुख्य संदेश असे आहेत की ते गुरु म्हणजेच ईश्वर, गुरु म्हणजेच देव आहेत. गुरुच आपल्याला आपल्या जीवनाची दिशा दाखवत असतात. श्रद्धा हीच खरी साधना आहे. श्रद्धा नक्की ठेवावी, त्यामुळे आपल्या जीवनाला दिशा मिळते. अहंकार हा सर्वात मोठा अडथळा आहे. अहंकार हा भक्तीतील तसेच आपल्या जीवनातील सर्वात मोठा शत्रू आहे. त्यामुळे अहंकार नष्ट करा, अहंकार बाळगू नका. एकमेकांना माफी मागायला शिका, एकमेकांना माफ करायला शिका. त्याने खूप प्रश्न, अडचणी आपल्या जीवनातील कमी होतात. संकटात गुरुनाम हेच रक्षण.
गुरुकृपा कधीच व्यर्थ जात नाही. ज्यावेळी संकट असेल त्यावेळी गुरूंवर श्रद्धा ठेवा, गुरुचं नामस्मरण करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. काही चुकलं असेल क्षमा असावी. या ग्रंथाचे सविस्तर अर्थासहित व्हिडिओही आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी नक्की पाहून घ्या, नक्कीच तुमच्या ज्ञानात वाढ होईल. तसेच भगवद्गीता या महाभारताचे याचे ज्ञानही घ्या, त्यामध्ये खरंच तुमच्या जीवनाला आवश्यक असे ज्ञान मिळेल आणि तुमचं जीवन सुखकर व्हायला मदत होईल. ओम श्री गुरुदेव दत्त.